ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते नमस्कार. आज आपण श्रीयुत जयंतराव देसाई पावस यांनी लिहिलेला आमचे आप्पा सर्वांचे देव बाप्पा या लेखाला सुरुवात करीत आहोत. श्री जयंतराव देसाई लिहितात, माझा जन्म 3 जुलै 1943 सालचा व स्वामी आमच्याकडे राहावयास आले 1934 साली. लहानपणापासूनच स्वामींना पाहिलं ते आप्पा म्हणूनच, आणि आठवतात ते रोज संध्याकाळी प्रसाद देणारे, गोष्टी सांगणारे, कधी आम्हा मुलांची भांडणं झाली तर मिटवणारे, आमच्याकडून मुळाक्षरे गिरवून घेणारे आमचे आप्पा होते शिस्तप्रिय आणि स्वच्छताप्रिय. एकदा काय झालं, मी टोपी न घालताच शाळेत निघालो होतो. आप्पांनी खिडकीतून पाहिलं आणि बोलावणं पाठवलं. आप्पांनी बोलावलं आहे मी समजलो. टोपी घालूनच त्यांच्याकडे गेलो. ते म्हणाले, शाबास, अण्णांनी म्हणजे आजोबांनी काय सांगितलं आहे, टोपी घालूनच शाळेत जायचं, टोपी कोणी पाडली तरी चिडायचं नाही, रडायचं नाही, हसून त्याच्याकडे बघायचं, पहा मग काय होतं ते. त्यानंतर तसंच वागलो, चिडलो नाही, रडलो नाही, टोपी कोणी पाडली नाही. 1960 साल उजाडलं. मी मॅट्रिक झालो. कोणती साईड घ्यायची हा प्रश्न, सायन्स, आर्ट्स की कॉमर्स. मला तर मनापासून डॉक्टर व्हावयाचं होतं, म्हणून मी आणि मोठा भाऊ वसंत बाबा महाराज सहस्रबुद्धे यांच्या मठात श्री दिगंबर पंत जोशी म्हणजे जोशी बुवा राहत असत त्यांच्याकडे गेलो. नेहमी आम्हाला लगेच दर्शनाला बोलवीत, पण त्या दिवशी वेळच लावला आणि म्हणाले, मला काय विचारतोस, तुमच्या घरी खोलीत बसले आहेत ना ते परब्रह्म आहे, परब्रह्म, सर्वज्ञ आहेत, त्यांनाच विचार. मग काय, आप्पांना विचारलं. कॉमर्स साईड जॉईन केली, BCom झालो आणि 1965 साली पावसला आलो. हा विद्यार्थी दशेचा काळ इतका झटझट होत गेला की समजलेच नाही.
आमचं एकत्र कुटुंब. घरात 11 मुली आणि 11 मुलगे. सगळ्यांची शिक्षण आणि कोणी काय व्हावयाचं हे आप्पांनाच विचारित. आप्पांनी सांगितलं आहे हा शेवटचा शब्द असे. त्यांनी सांगितलं की त्याप्रमाणेच व्हावयाचे. आप्पांबद्दल प्रत्येकाला इतका आदर होता की तो शब्द अखेरचा, सर्व पाळायचेच. आम्ही मुलं पाळायचो, पण घरातली मोठी मंडळी सुद्धा आप्पांचा शब्द पाळीत असत, त्यातच धन्यता मानित असत. मी BCom झालो होतो. बँकेत नोकरी लगेच मिळत होती. माझे बरेच मित्र बँकेत रुजू झाले होते, पण मला तर नोकरी करायची नव्हती. मला व्हावयाचं होतं CA. पण भाऊ म्हणजे वडील काही परवानगी देत नव्हते. ते म्हणत होते, आमच्या आंबा धंद्यात ये, आता पावसचं घर बघायला लाग. मन तयार होत नव्हतं. दोलायमान परिस्थिती, काय करावं समजत नव्हतं. अशा वेळी एक दिवस आप्पांनी बोलावलं आणि विचारलं, तू CA झालास तर महिन्याला किती मिळवशील? मी म्हटलं 800 ते 100 रुपये. मग तुला या आंब्याच्या धंद्यात जास्त मिळाले तर? मी म्हटलं तर काय चांगलंच आहे, शिवाय घरी राहायला मिळेल. आता आप्पांचा शब्द, ते इतकं ठामपणे स्वच्छ आणि मोजकंच बोलायचे ना की कोणीही प्रभावित व्हायचंच. मनातील किल्मिष दूर व्हायची, मन स्वच्छ व्हावयाचं आणि आप्पांनी सांगितल्याप्रमाणे वागावयास उद्युक्त व्हावयाचं. आप्पा म्हणाले, आंबा कलम लाव, मोठ्या बागा कर आणि मग पहा. तसंच केलं. दरवर्षी 200 ते 300 कलम लावली आणि वाढवली. हळूहळू काही हजारात लागवड झाली. त्यामुळे पैसा, यश आणि समाधान सर्व काही मिळालं. आपण केलेल्या श्रमाचा मोबदला निसर्गाकडून म्हणजे भूमिमातेकडून मिळतो ना, तो घेण्यात आणि सर्वांना देण्यात फार समाधान मिळते. तो जो मोबदला आपल्याला निसर्गाकडून मिळतो ना, तो घेण्यात आणि सर्वांना देण्यात फार समाधान मिळते. ते सांगताना, वर्णन करतानाही येत. पुढे 3-4 वर्षात विजयही आला आणि आम्ही दोघांनी पावसचा व्याप बराच वाढवला. परमपूज्य स्वामीजींकडे दर्शनार्थी आणि आध्यात्मिक शंका समाधान करून घेणाऱ्या भक्तांची संख्या दिवसेंदिवस वाढत होती.
1962-63 सालापासून स्वामीजींच्या खोलीत सेवकांची जरुरी होती. तीर्थरूप भाऊ, बाबा, डॉक्टर मिराशी व बा म परांजपे या चौघांपैकी कोणीतरी एक रात्रीचा खोलीत असे व मी, विजय, मोहन गोडबोले, नाना संसारे, संजय लाड, प्रकाश मुकादम, दादा आंबेडकर हे दिवसाचे. संध्याकाळी 6 ते सकाळी 7 पर्यंत मी आणि विजय अगर घरातील कोणी त्यांच्याजवळ कायम असायचो. स्वामीजींचा सहवास पुष्कळच मिळाला. परमपूज्य स्वामीजींचे जेवणखाण आमची आत्ते, तिला सर्वजण ताई म्हणायचे, पहावयाची. आप्पांचे करण्यात ती फार धन्यता मानावयाची. ती घरातून कुठेच बाहेर अगर परगावी कधीच गेली नाही. याशिवाय स्वामीजींकडे येणाऱ्या भक्तांचे जेवण खाणंही ती आणि आमची आई करावयाची. आप्पांना प्रत्येक गोष्ट नीटनेटकी आणि जिथल्या तिथे लागायची. व्यवस्थितपणा ते कटाक्षाने पाळावयाचे. वेळ तर फार महत्वाची. एक मिनिट इकडे तिकडे चालावयाचे नाही. दिवसाचे सर्व व्यवहार घड्याळाच्या काट्याप्रमाणे चालत असत. मी असं म्हणतो त्यालाही कारण आहे. त्यावेळी आत्ताप्रमाणे सगळ्यांकडे घड्याळ नव्हती. आमच्या संपूर्ण घरात एक घड्याळ, तेही ओटीवर आणि आप्पांची खोली ओटीला लागून. त्यामुळे प्रत्येक जण आप्पांना विचारावयाचा, आप्पानू वाजलो किती? आणि क्षणाचाही विलंब न करता अगर घड्याळात न पाहता आप्पा किती वाजले हे बरोबर सांगत असत. त्यांनी वेळ, स्वच्छता, नीटनेटकेपणा म्हणजे व्यवस्थितपणा, शांतता व साधेपणा जोपासला. दर्शनासाठी आलेल्या भक्ताला ते प्रसाद आणि पुडी बांधून द्यावयाचे. इतकी चौकोनी व्यवस्थित पुडी आजतागायत कोणाचीही पाहिलेली नाही. प्रसादाची पुडी चौकोनी, चारही कोपरे व्यवस्थित असावयाचे आणि प्रसाद ज्याचा त्यानेच घेण्यावर त्यांचा कटाक्ष असायचा. जर दोघं जण स्वामीजींच्या खोलीत दर्शनाला गेले, अगर तुमच्याजवळ दुसऱ्या कुणाला प्रसाद देण्यासाठी दिला तर ते दुसऱ्याच्या पुडीला दोरा बांधून देत व तसे मुद्दाम सांगत असत. तीच गोष्ट उपदेशाची. त्यांना जे सांगावयाचे असे ते अगदी मोजक्या शब्दात स्पष्ट आणि स्वच्छ सांगत असत.
त्यांची सांगण्याची, बोलण्याची धाटणीच अशी होती की ते बोलले की ऐकणाऱ्याला लगेच समजत असे. त्यांच्या बोलण्याचा ऐकणाऱ्यावर इतका परिणाम होत असे की तो समाधान पावत असे. त्यांचं दर्शन सुद्धा इतकं शांत, प्रसन्न आणि तेजपुंज होतं की दर्शन घेणारा आपलं सत्व विसरून जायचा. देहभाव हरपून तो स्वामीजींकडे पाहत राहावयाचा, दृष्टीने मनात साठवावयाचा वा तृप्त व्हावयाचा. अहो इतकंच काय, अनेकांना खोलीत आणखी काय काय आहे हेही माहीत नसावयाचे. ते स्वामीजींकडेच पाहत राहायचे, त्यांचंच रूप पाहण्यात दंग व्हायचे की बस. अनेकांच्या डोळ्यातून अश्रुधारा वहावयाच्या आणि आपल्याला काहीतरी अनमोल मिळाल्याचं समाधान चेहऱ्यावर दिसायचं. अनेकांना खरी तृप्ती, खरं समाधान, मानसिक स्वास्थ्य लाभत असे. अहो एवढंच कशाला, अजूनही परमपूज्य स्वामीजींच्या मंदिरात गेल्यावर समाधीचं दर्शन घेतलं ना की मनाला तीच शांती लाभते, मन आनंदी होते आणि तीच तृप्ती मिळते. संध्याकाळी 7 ते 7:30 प्रार्थना, सर्वांना प्रसाद, देवघरात आरती, नंतर 8:15 वाजता परमपूज्य स्वामीजींचं जेवण. यावेळी मात्र आम्ही घरचे तेवढेच आप्पांच्या खोलीत असायचो. यावेळी दिवसातल्या सर्व गप्पा होत असत. कोणी गावाला जाणं, कोणी येणं, काही विशेष वस्तूंची खरेदी, अगर काही समारंभ, कार्यक्रम ठरवणे, या सर्वांवर व अगदी घरगुती गप्पा होत. आप्पा सर्व ऐकून आपलं मत सांगत असत. आम्ही घरातील सर्व प्रत्येक गोष्ट आप्पांना विचारून करत होतो. नव्हे, सर्व गोष्टी त्यांच्या कानावर घालावयाच्या आणि त्यांच्याच अनुमतीने करायचा असा मुळी परिपाठच होता. अगदी कोणी रत्नागिरीला जावयाचं झालं तरी त्यांना सांगूनच जावयाचं. एवढं कशाला, अजून सुद्धा रत्नागिरीला किंवा कुठे जावयाचं असलं तर त्यांच्या खोलीत जाऊन त्यांना सांगावयाचं आणि मग पुढे जावयाचं. असा हा सर्वांचा शिरस्ताच झाला आहे. यानंतर पुढे 1965 सालातली गोष्ट, हा भाग आपण उद्याच्या वाचन भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.